Hey everyone, welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळेजण खुश असाल, आनंदी असाल. तर चला, आज मी तुमच्यासोबत काही अशा गोष्टी शेअर करणार आहे ज्या तुम्हालासुद्धा खूप उपयोगी पडतील. आणि आजच्या व्लॉगमध्ये फुल ऑफ सगळं म्हणजे भरपूर काही काही आहे, वेगळं वेगळं आहे. तर चला, दिवसाची सुरुवात माझी सगळ्यात पहिल्यांदा अशा पद्धतीच्या क्लिनिंग्सपासून होते. कारण म्हणजे ना, मी सगळ्यांच्या आधी लवकर उठते, मी वॉकला वगैरे जाते आणि आल्यानंतर मग क्रिशू आणि तिचे पप्पा जेव्हा उठतात तेव्हा मग हा सगळा पसारा मला आवरायला असतोच. कारण मी आधी उठले तरीसुद्धा ते नंतर उठतात आणि ते सगळे उठले दोघंजणं की मग ते वाकर्स असतील किंवा ब्लँकेट्स असतील, या सगळ्या गोष्टी आवरणं चालूच असतं. आणि यावरती मी सगळं कसं दिवसभराचं मॅनेज करते, म्हणजे फास्ट माझं काम होतं. म्हणजे सगळ्या गोष्टी अशा ना, मी अशा रुटीन बनवलेलं आहे, म्हणजे हे काम असं. आणि मी माझं कसं पर्टिक्युलर कुठल्या गोष्टीचं हे नसतं, आपण म्हणतो ना एक मल्टीटास्किंग जे म्हणतो ना तसं असतं. म्हणजे ना माझं इकडे एक काम चालू आहे ना, तोवर तिकडे दुसरं काम मी करत असते. म्हणजे दोन्हीही कामं पटपट होतात. आणि असं हे काम झाल्यानंतर मग वेळ काढून ते करूया असं नाही. जर मध्ये मध्ये वेळ मिळाला ना, माझं सगळं सगळीकडे लक्ष असतं. म्हणजे इकडे ब्लँकेट्स काढून ठेवले तर तिकडे ब्रेकफास्ट रेडी असतो. म्हणजे ह्यांचं आवरेपर्यंत, ब्रश करेपर्यंत बऱ्याच गोष्टी माझ्या सॉर्टेड आऊट झालेल्या असतात सकाळी सकाळीच. आणि त्यांचं जे ना लॉग इन असतं 10 वाजताचं, तर त्याच्या आधी त्यांचा ब्रेकफास्ट, ते कितीलाही उठले तरी ब्रेकफास्ट, आंघोळ सगळं मी त्यांना व्यवस्थित करून देत असते. आणि क्रिशूचीसुद्धा आंघोळ असते, तिचं जेवण असतं. तर या सगळ्या गोष्टी मी व्यवस्थित मॅनेज करते. तर कशा मॅनेज करते ते तुम्हाला मी सांगेनच एखाद्या ब्लॉगमध्ये. तर चला मग आता इथे बघा, यांचं आवरते तोवर माझं बेड वगैरे क्लिनिंग झालेलं आहे आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी उचलून झालेल्या आहेत. कपडे अस्ताव्यस्त होते त्या लावून झालेल्या आहेत. तर आता यानंतर आपल्याला मी ब्रेकफास्ट बनवणार आहे. ब्रेकफास्टमध्ये मी आज बनवणार आहे पुरी भाजी. तर ही जी पुरी भाजीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ना, ती माझी स्वतःची रेसिपी आहे. म्हणजे या पुऱ्या मी कुठे कोणी बनवत असेल बाकीचंसुद्धा, पण त्या मी यूट्यूबला बघितल्यात आणि मग बनवले, तर असं नाही, या मी स्वतःच स्वतःची रेसिपी शोधून काढलेली आहे आणि स्वतःच मी बनवते तशा पद्धतीच्या पुऱ्या. तर त्या बिलकुल ना अजिबात ऑइली होत नाहीत, कसलंच त्याला तेल राहत नाही. म्हणजे ज्या आपल्या गव्हाच्या पुऱ्या असतात ना तशा त्या नसतात. आणि भाजीसुद्धा मी अशी सिम्पलच बनवते, पण खूप चवदार आणि टेस्टी लागते. तर रेसिपी तुमच्यासोबत पुढे मी शेअर करेनच, कारण मे बी मी तसा व्हिडिओ फार काढला नाही काढला आहे माहिती नाही, पण रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करेन जर तुम्हाला हवी असेल तर. चॅनलवरती सुद्धा आपल्या आहेच.
रेसिपी पुरी भाजीची. तर आज मी म्हणजे आमच्या घरी ना डेली दररोज वेगवेगळे ब्रेकफास्ट असतात. म्हणजे मला आवडतं, मी बनवते आमच्या ह्यांच्यासाठी, म्हणजे मला छान वाटतं त्यांच्यासाठी वेगळं वेगळं नाही का रोज असं काहीतरी बनवायला. आणि ते सुद्धा फूडी आहेत, त्यांनासुद्धा आवडतं छान छान खायला. त्यामुळे मग आपल्यालासुद्धा उत्साह येतो. समोरची व्यक्ती जर खाणारी असेल आणि छान वाटत असेल, कौतुक आपलं करत असेल, तर आपल्यालाही नाही का एक वेगळाच उत्साह येतो. तर तसंच आहे. आणि त्यांचं कसं आहे, ते विनाकारण असे नाही का जेवणाचं तारीफ करत नाहीत. जर खरंचच खूपच सुंदर झालं असेल तर करतात. विनाकारण उगाच चांगलं झालेलं नाही आहे तरीसुद्धा हां छान झाले छान झाले तुला चांगलं वाटावं म्हणून ते असं नाहीत करत, कधीच नाहीत करत. तो त्यांचा स्वभावच नाही. तर चला इथे मी ना पुऱ्या कशाच्या बनवल्यात तुम्हाला सांगते. तर इथे पुऱ्यासाठी आपल्याला आहे ना मैदा घ्यायचा आहे आणि एकच चमचा त्याच्यामध्ये बारीक रवा घ्यायचा आहे. तर तुम्ही किती जणांसाठी बनवताय ना त्या, तर या मी पुऱ्या 10 ते 12 पुऱ्या बनवल्या होत्या. तर तुम्ही किती बनवताय त्याच्यानुसार तुम्ही रवा त्याच्यामध्ये टाकू शकता. तुम्ही जास्त बनवत असाल तर कमीत कमी तुम्ही 2 चमचे त्याच्यामध्ये रवा ॲड करू शकता आणि पीठ मीठ टाकून छान मळून घ्यायचं आहे. तर इथे क्रिशिकाची गडबड चालली होती, दररोजच तिचं असतं, म्हणजे तिला स्कूलला जाण्याची इतकी घाई झाली आहे ना, आणि जायच्या टायमिंगला तर ती काही स्कूलला जाणार नाही, मग रडारडी करेल. पण असं रोज बॅग घेते आणि मी स्कूलला चालले आई, मी स्कूलला चालले आहे असं तिचं चाललेलं असतं.
हा.
देऊ का
आई आई ही.
जेवायला, देऊ का तुला?
हा.
ओके. तर इथे पुरी बघा किती टम्म फुगली आहे. तर लाटताना तुम्हाला खबरदारी घ्यायची आहे. साईड्स जे असतात ते लाटायचे आहेत आणि फार जाड नाही ठेवायची आणि खूप पातळ देखील नाही करायची. सगळ्या पुऱ्या माझ्या छान फुलल्या होत्या बरं का, मस्त पदर सुटलेले आहेत. आणि भाजीची जर रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला ती शेअर करेन. आणि अशा पद्धतीनं पुरी नक्की ट्राय करून बघा, खरंच खूप आणि मस्त बनते आणि बिलकुल तेलकट नाही आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीच्या पुरी भाजी तुम्ही एकदा बनवूनच बघा. तर चला आता आम्ही ब्रेकफास्ट करून घेतो. तर ब्रेकफास्ट झाल्यानंतर ना खूप दिवस झालं स्किन केअर करायला काही वेळच नव्हता, म्हणजे फेस पॅक किंवा स्क्रब असं करायला काहीच वेळ नव्हता. आणि अशा गोष्टी ना आपल्याकडून राहूनच जातात, पण आपण डेलीच्या कामांमधून वेळ काढून आपल्या स्किनकडे सुद्धा तेवढंच लक्ष दिलं पाहिजे. आणि तुम्हाला जसं की मी म्हटलंच, पूर्वी माझं अजिबात स्किनकडे बिलकुल लक्ष नसायचं, पण आता मी हळूहळू थोडं थोडं स्वतःला डेव्हलप करायला सुरुवात केली, स्वतःकडे थोडंसं लक्ष द्यायला सुरुवात केलेली आहे.
तर तेच म्हटलं, आता भांडे वगैरे आहेतच ब्रेकफास्टचे घासायचे, तर वेळ आहे माझ्याकडे थोडासा. मग भांडे घासायच्या आधी जर मी हे म्हटलं फेस पॅक लावलं तर हे ना कॉफीचं एम कॅफेन जे आहे ना त्या कंपनीचं हे आहे, फेस पॅक आहे, त्याच्यातच स्क्रबसुद्धा मिक्स आहे. तर हे मी ना थोड्या वेळ सुकू देणार आहे असं लावून आणि असं अप्लाय करून मग तोपर्यंत मी माझी भांडे वगैरे घासून घेते. आणि सुकल्यानंतर मग स्क्रब जसं आपण हे करतो ना तसं याच्यामध्ये स्क्रब आहे, त्यामुळं मग ते मी चांगलं स्क्रब करून घेणार आहे चेहऱ्याला आणि रिझल्ट तुमच्यासोबत शेअर करतेच. तर छान आहे हे आणि याचा स्मेलसुद्धा खूपच छान आहे. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा कामातून वेळ काढून स्वतःची काळजी घेऊ शकता. जसं की स्किन केअर असेल किंवा वेट लॉस असेल, दोन्हीही गोष्टी असतील तर त्या आपण केल्याच पाहिजेत आणि स्वतःला आपल्याला वेळ देता आलाच पाहिजे. चला मग आता इथे माझा फेस पॅक लावून झालेला आहे. तर फेस पॅक सुकतोय तोवर मी ते भांडे ना घासून ठेवले होते, तर ते आता मी धुवून घेते आणि तोपर्यंत फेस पॅकसुद्धा छान वाळून जाईल. तर तुम्ही माझा वेट लॉसचा व्हिडिओसुद्धा बघितला आहे का? मी माझी जस्ट आता जर्नी स्टार्टच केलेली आहे, तर ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही जाऊन चेक करा, तुम्हाला नक्की आवडतील. आणि बघूयात आता इथे अजून पुढे मी तुम्हाला आता काही गोष्टी शेअर करते. तर तुमच्यासाठी ना मला म्हणजे सगळ्याच लेडीजला मला हेच सांगायचं आहे, मुलं बाळं असतात घरात, सगळं बाकीच्या गोष्टी असतात, कामं असतं, सगळंच असतं, पण या सगळ्यातून ना स्वतःला आपण थोडा तरी वेळ दिलाच पाहिजे. म्हणजे जर आपण या शेड्यूलमधून स्वतःला दिवसातून 1 तास जर देऊ शकत नसेल तर मग कायच आयुष्य जगतो आपण. तर स्वतःकडे लक्ष दिलंच पाहिजे, ते खूपच मस्ट आहे आणि गरजेचं आहे. कारण आपल्याला काय असतं ना, लाईफमध्ये डेव्हलप झालंच पाहिजे. कारण आयुष्यामध्ये आपण म्हणतो ना, स्वतःचं जे असतं ना अस्तित्व, ते आपल्याला निर्माण करता आलंच पाहिजे. आणि आपल्याला आत्ताच्या काळामध्ये तर लेडीजला गरजच आहे, स्वतःचं अस्तित्व असलंच पाहिजे. तर कोणत्या ना कोणत्या ह्याच्यातून स्वतःला तुम्ही इम्प्रूव्ह करायला शिका आणि स्वतःला डेव्हलप करा, मेंटली असेल, फिजिकली असेल, किंवा मग स्वतः आपण स्टेबल असू तर आपलं घर स्टेबल राहतं. तर चला आता इथे आपला फेस पॅक जो आहे ना तो वाळला आहे आणि मी अशा पद्धतीने याच्यामध्ये स्क्रब असल्यामुळे याला चांगलं स्क्रब करून मी असं काढणार आहे.
तर इथे ना स्किनला पूर्ण मसाज झाला पाहिजे अशा पद्धतीने छान स्क्रब करायचं आहे. आणि नोजवरती आपल्याला पिगमेंटेशन तयार होत असतं, त्याच्यावरती मी तुम्हाला आता एक उपाय सांगते. आता मी बघा गेले कित्येक महिने झालं पार्लरलासुद्धा गेलेली नाही आहे. म्हणजे मी माझ्या अख्ख्या लाईफमध्ये ना 1 ते 2 वेळाच क्लीनअप केलं असेल, मी जास्त पार्लरला जात नाही. आणि आता जे काही आहे ना मी ठरवलं आहे घरगुतीच आपण घरच्या घरीच करायचं आणि छान ग्लो येतो त्यांनासुद्धा. त्यासाठी 700-800 रुपये घालवायची काही गरज नाही आहे. तर इथे ना काय करायचं, अंघोळ झाली ना आपलं बॉडी जी असते ते गरम असते आणि अंघोळ झाल्या झाल्या तुमचा जर खरबडीत टॉवेल, जर टॉवेल थोडासा खरबडीत असेल ना तर नोजवरती आपल्याला जसं आपण स्क्रब करतो ना तशा पद्धतीने असं नाक आपलं घासून घ्यायचं आहे, ज्यामुळे काय होतं नाकावरती ना अजिबात ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स काहीच तयार होत नाहीत ना त्याच्यावरती पिगमेंटेशन तयार होतं. आणि हे ना मी गेले कित्येक महिने यूज करते ही ट्रिक, त्यामुळे, नाहीतर माझ्या नाकावरती ना बऱ्यापैकी सतत पिगमेंटेशन असायचंच, पण आता नसतं. त्यामुळे हा रिझल्ट तुमच्यासोबत मी शेअर करते. तुम्हीसुद्धा हे नक्की ट्राय करून बघा, तुम्हालासुद्धा 100% याचा रिझल्ट मिळणार आहे. तर इथे बघा स्किन छान अशी ग्लोईंग दिसत आहे आणि छान त्याच्यावरती एक चमक आलेली आहे आणि मस्त क्लीन झाली आहे. तर भरपूर दिवसातून असं फेस पॅक केल्यानंतर ना खूप छान वाटतं आणि आपल्यालाच काय आपल्या स्किनलासुद्धा आणि आपल्याला स्वतःला पाहायलासुद्धा खूप मस्त वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं. त्यामुळे स्वतःला वेळ द्या, खरंच छान वाटतं. आणि ना प्रत्येक स्त्रीनं ना फायनान्शियली स्टेबल असलंच पाहिजे, थोडं का होईना स्वतःचं काही ना काहीतरी अस्तित्व निर्माण केलंच पाहिजे. तर इथे माझ्याजवळ एक सीरम आहे जे पिंपल डार्क स्पॉट्सवरचं आहे, प्लिक्स या कंपनीचं आहे, जे ऑनलाईन मागवलेलं होतं. तर हे सुद्धा छान आहे, यानंसुद्धा डार्क स्पॉट जे आहेत ना आपले ते हळूहळू रिड्यूस होतात. तर तेच मी इथे अप्लाय करत आहे. आणि यानंतर मग काही नाही वरती अप्लाय करायचं, असंच ठेवायचं आहे, त्याला सुकू द्यायचं आहे आणि झालेलं आहे. मग बघा किती वेळ लागतो, कितीसा वेळ लागतो. कामातून आपल्याला फार तर अर्धा तास काढायचा आहे आणि स्वतःला द्यायचा आहे. खरंच खूप छान रिझल्ट मिळतो. आणि कोणतंही फेस पॅक यूज करा, काहीही तुम्ही जे डेली यूज करता ते यूज करा, पण स्वतःला वेळ द्या, हेच याच्यातून मला तुम्हाला सांगायचं आहे. तर यानंतर मी आता लिप्सवरती जे आपल्या घरी कोणतंही लिप्सचं बेबी लिप्स असेल किंवा जेही अवेलेबल असेल तर ते लावायचं आहे. म्हणजे लिप्ससुद्धा आपले छान मॉइश्चराईज होतात. माझ्याजवळ लिप स्क्रबसुद्धा आहे, पण ते मी आता इथे यूज नाही केलं. पण जर असेल तर रात्रीचं तुम्ही झोपायच्या आधी लिप स्क्रब जर केलं ना तर लिप्ससुद्धा छान स्मूथ होतात बरं का त्याने. आणि लिप्सला अजिबात असं चमक म्हणतो ना, जशी चेहऱ्याला चमक येते ना तशी लिप्सलासुद्धा तुमच्या चमक येते, छान स्मूथ होतात आणि अजिबात त्याला भेगा वगैरे पडत नाहीत. तर नक्की तुम्ही लिप स्क्रब असेल तर लिप स्क्रबसुद्धा करा, त्याच्यामध्ये सुद्धा असं ऑइली असं टेक्स्चर असतं त्याचं. मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये कधीतरी तुमच्यासोबत ते शेअर करेन. तर चला इथे माझं हे रुटीन तर झालेलं आहे. आता पुढची बाकीची कामे आहेत, कपडे वगैरे असेल. आणि आज मला एक एक्स्ट्राचं काम होतं, चप्पल्स वॉश करायचं. बाहेर ना स्टँडवरती ठेवल्यामुळं ना चप्पल सगळ्या झालेल्या होत्या खराब, तर या मी वॉश केल्यात. आणि क्रिशूची मला इतकी मदत असते ना, ती म्हटली मीच घेऊन जाणार, तर ती बाथरूमपासून गॅलरीपर्यंत बादली घेऊन आलेली आहे. आणि तिला फक्त मी एकदा दाखवलं की अशा पद्धतीने चप्पल आपल्याला उभी करायची, तर सर्व चप्पल तिने स्वतः लावलेले आहेत वाळायला. बघू शकता इथे तुम्ही, खरंच खूप छोटंसं बाळ आहे माझं, पण एवढं मदत करतं ना. 2च वर्षाची आहे ती, पण तिला प्रत्येक गोष्टीमध्ये आईला मदत करायची असते. मग ती बाथरूममध्ये येऊन कपडे धुणं असेल किंवा झाडू मारणं असेल, अशा बऱ्याच गोष्टी ती करत असते. तर चला, हे काम तर माझं हिने हलकं केलेलं आहे. तर आता मला याच्यानंतर कपडे वगैरे धुवायचे आहेत आणि बाकीची आपली किरकोळ कामं असतातच. तर इथे ना आज दुपारी क्रिशूची फ्रेंड आली होती, त्यामुळे क्रिशूची खुशी बघा तुम्ही बघू शकता. तिला एवढा आनंद झाला होता, म्हणजे खूप दिवसांनी तिची फ्रेंड आल्यामुळे ना ती एकदम अशी एवढ्या आनंदाने खेळत होती. तर चला, त्यानंतर ना मी आज टॉयलेट बाथरूम वगैरे क्लिनिंग करायचं होतं आणि बेसिनच्या इथं पण फरशी आहे ना तीसुद्धा थोडीशी खराब झालेली होती. तर हे जे बेसिन आहे ना ते आमचं थोडंसं इथलं पाण्याचा थोडा प्रॉब्लेम आहे, म्हणजे त्याचं पाणी ना खाली पाईपमधून गळत असतं, त्यामुळं मग ते यूजच करत नाही. पण क्लीन तर वेळच्या वेळी करावंच लागतं आणि क्लीन करताना पण ना पाणी सोडलं ना तर सगळं पाणी खाली सांडत असतं. तरीसुद्धा आता सर्व मी क्लीन करून घेतलं आहे, आरसा वगैरेसुद्धा क्लीन केला. आणि त्यानंतर ना आम्ही थोडंसं बाहेर गेलो होतो. तर बाहेर कुठे, तर असंच जरा थोडं काम होतं आणि मिसळ खायची इच्छा होती, त्यामुळे मग आम्ही मिसळ खायला गेलो होतो. इकडे ना तुम्ही जर वाघोलीमध्ये राहत असाल ना तर तुम्हाला माहिती असेल मे बी, जो नगर रोड आहे ना त्या साईडला आहे ही मिसळ. तर त्याचं नाव मला आठवत नाही आहे. तर तिकडे गेलो होतो आणि तिथे आम्हाला वाटलं नॉर्मल मिसळमध्ये पण बऱ्यापैकी सगळंच असेल, पण नॉर्मल मिसळ घेतली जी 89 रुपीजमध्येच अनलिमिटेड होती, पण ठीक होती चव त्यातल्या त्यात. म्हणजे मी ह्यांना विचारलं, म्हटलं मी बनवते त्याच्यापेक्षा सुंदर आहे का, तर हे मला असंच टॉन्ट म्हणून म्हणत होते खूपच छान आहे, टेस्टी, का सिरियसली म्हणत होते माहीत नाही, पण ठीक होती. एवढी पण अशी फार काही त्याच्यात बाकीचं दिलेलं नव्हतं, म्हणजे खूपच थोडं थोडं सगळं नाही का. आणि ब्रेड जे होते ना पाव, ते असे ग्रिल केलेले होते आणि मिसळची क्वांटिटीसुद्धा एवढी पण नव्हती, म्हणजे मिसळमधला जो फरसाण होता ना तो खूपच कमी दिला होता. चला तर मग आता आम्ही इथं मिसळ एन्जॉय करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी भेटते तुम्हाला अशाच नेक्स्ट इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये.